तेल्हारा आगारमध्ये गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत. बस स्थानक प्रमुख तथा चालक व वाहक यांच्याकडून महाप्रसाद वितरण. तेल्हारा अकोला जिल्ह्यातील तेल्हारा आगारमध्ये सालाबादप्रमाणे यंदाही गणेश उत्सव साजरा करण्यात आला आहे. त्यामध्ये रविवारी सात सप्टेंबर रोजी भव्य महाप्रसाद वितरण करण्यात आला. महाप्रसाद वितरण समारंभात हजारो प्रवाशांना महाप्रसाद वितरण करण्यात आले आहे. त्यावेळी बस स्थानक प्रमुख तथा अनेक बस चालक व वाहक यांच्या वतीने वाजत गाजत गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या भक्तिमय वातावरणात गणेश विसर्जन केले आहे. यावेळी सेवानिवृत्त बस चालक व वाहक यांचा देखील सहभाग तेल्हारा आगारमधील पोलीस तथा तेल्हारा पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांचा सहभाग पाहायला मिळाला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.